या छोट्या घरातून डाळिंबाचा प्रवास 3च वर्षात इथपर्यंत नेऊन आलाय. नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. 17 ते 20 वर्षाच्या वयोगटामधील मुलं जे आपल्यामध्ये आहेत, शिक्षण घेतात डिग्रीचं, त्यानंतर नोकरी करतात आणि त्यानंतर पैसे कमवतात 25, 26, 27 वर्ष वयापासून. तर आज आपण हिवरगाव पावसे या गावात आहोत, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये. आपण अशा माणसाची गोष्ट ऐकणार, अशा व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहे की ज्याने आपली शेती प्लस आपलं शिक्षण आणि प्लस आपलं ते घर सगळं चालू ठेवलं. 19व्या वर्षी आपला डाळिंबाचा बाग हातात घातला, शेती हातात घेतली आई वडिलांकडनं आणि असं करून दाखवलं की ती मला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये असा कोणी व्यक्ती असेल का त्यांनी करून दाखवलं. 24 लाखाचं घर बांधलं, पाईपलाईन केली, कर्जमुक्त घर केलं आणि आजही बाग जायला आहे, तिसऱ्या वर्षाचा बहार धरलेला आहे. सर, आपलं नाव काय?
चैतन्य भाऊसाहेब पावसे, गाव हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. चैतन्य यांचं नाव आहे आणि त्यासारखंच चैतन्य त्यांच्या घरासाठी आणि पूर्ण गावासाठी आणि आपल्या अहिल्यानगरसाठी त्यांनी फुलून दाखवले. पहिले आपण बागेची पूर्ण माहिती घेऊया. आपली ही संकल्पना किंवा हे जे आपलं स्वप्न पूर्ण सगळ्या जगाला आता दिसणार आहे या यूट्यूब चॅनलमधनं की आपण 24 लाखाचं घर बांधलं, पण त्या अगोदर ही डाळिंबाची संकल्पना जेव्हा आपण आईवडिलांकडनं ही जमीन तुमच्याकडे घेतली, थोडक्यात त्या विश्वासाने आईवडिलांनी तुमच्याकडे सुपूर्त पण केली वयाच्या 17व्या, 18व्या, 19व्या वर्षी. पण ही डाळिंबाची संकल्पना आली कशी तुमच्या मनामध्ये की मला डाळिंब लावायची आणि मला काहीतरी आता करायचं आहे त्याच्यामध्ये?
सोशल मीडियावरून नाही.
सोशल मीडियावरनं तुमच्याकडे आलं का कोणी तुमचा मित्र होता की डाळिंब कर बुवा, असं होऊ शकतं, असं कसं?
सोशल मीडियावरती ना, इंस्टाग्रामवरती आपले नाही का काही पेज आहे ना त्यांचे नामांकित पेज, एक आपले बारामतीचे अकलूज शहर आहे सिटीमधले नाही का,
बर. बर.
कृष्ण काटकर म्हणून आहे.
बर.
त्यांची एक संकल्पना म्हणून मला एक वाटलं नाही का, म्हणजे आपण पण करू शकतो.
तुमची एक उमेद तयार झाली, त्या पेजपासून उमेद तयार झाली.
हां हां.
जो बाग लावला ते किती झाडं होती आपले?
पहिल्या वर्षी आपले 600 होते टोटल.
600 झाडं होती. 600 झाडांमध्ये मी आपण उत्पन्नाकडे जाणारच आहोत, पण 600 झाडं लावताना किंवा काय करताना कशा तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये झाड ते 12-15 महिन्यापर्यंत पकडलं गेलेलं असेल, त्या म्हणजे खत व्यवस्थापन तुम्ही कसं केलं? सुरुवातीला माझं असं मत आहे की आता बरेच शेतकरी डाळिंबाकडे वळालेत, सुरुवातीला खतं काय टाकले पाहिजे?
सुरुवातीला आपण शेणखतावर जास्त भर दिला पाहिजे नाही का, आणि असं 50% ऑर्गॅनिक चालू चालू करायला पाहिजे.
बरोबर, बरं,
पूर्णपणे 100% काय ऑर्गॅनिक येऊ शकत नाही, त्यामुळं थोडं थोडं करून असं
बरोबर आहे. म्हणजे 50% रासायनिक आणि 50% सेंद्रिय जमिनीचा कर्ब वाढवला पाहिजे, त्याने आपले झाड सशक्त होतं.
हां, या पद्धतीनं. हो हो
त्याला तेलासाठी काही उपयोग होतो का?
हो, तेलासाठी होतो ना उपयोग.
100%.
इम्युनिटी पॉवर आहे ना झाडाची, ती आपल्या सेंद्रिय आपण वापरतो ना त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी अशी कंट्रोलमध्ये असते नाही का, झाड एकदम सशक्त राहतं आणि कंट्रोलमध्ये इम्युनिटी पॉवर जास्त असल्यामुळं झाड असं तेलाला जास्त बळी पडत नाही.
बरोबर, बर, बरोबर, बळी पडत नाही.
आता तेल्यासाठी यांनी जो मगाशी मुद्दा मांडला की 100% ऑर्गॅनिक होऊ शकत नाही, 100% रासायनिक पण होऊ शकत नाही, तर त्यांनी ना सेंद्रिय कर्ब जास्तीत जास्त वाढवला, त्यामुळं झाड सशक्त झालं. म्हणजे तेल्याचा अजिबात अटॅक यांच्या फळावरती नाहीये. त्यासाठी ते 15 दिवसाला काहीतरी स्लरी प्रत्येक लाईनमधून सोडतात. स्लरीची एक माहिती द्या मग सर आम्हाला, कशी केली पाहिजे?
आपण एक सेंद्रिय शेती म्हणून नाही का 50% त्याच्यामध्ये आपण साईजसाठी आपलं सरकी पेंड आहे ना आपली, त्याच्यामध्ये ती विजावर टाकतो आपण 200 लिटर पाण्यासाठी 10 एक किलो नाही का.
सरकी बेंड.
त्यामध्ये 3 एक किलो गूळ टाकतो.
बरं.
त्यामध्ये क्ले ब्लॉसम आणि प्ले ब्लॉसम या कोणत्या प्रकारे कोणत्या पण कंपनीचे बॅक्टेरिया वापरायच्या, त्यामुळे साईजसाठी आणि चकाकी एकदम शायनिंगसाठी रिझल्ट येतो टॉप नाही का.
बॅक्टेरिया. बरं, बरोबर. म्हणजे जी आपल्याला जी शायनिंग वगैरे दिसते त्या स्लरी ती किती दिवसातून वापरली पाहिजे?
आणि हो हो ते आपण 7 ते 8 दिवसातून नाही का ड्रीपद्वारे सोडतो नाही का.
7 ते 8 दिवसाला एक स्लरी आपण सोडली पाहिजे.
हो, एक
पण बेसल डोस काय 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 टाकतात त्याला?
बेसल डोसमध्ये आपलं शेणखत येतं.
शेणखत.
शेणखत आपण हे 600 झाडांसाठी 600 म्हणजे 20 टेलर वापरलेलं नाही का.
20 टेलर शेणखत वापरले, पूर्ण कुजलेलं असावं.
शेणखत वापरलं पूर्ण कुजलेलं, त्यामध्ये सुपर फॉस्फेट त्याच्यावर प्रक्रिया करून नाही का एक महिना आधी घेऊन नाही का त्यावरती सुपर फॉस्फेट टाकून परत आपलं कोंबडी खत आहे ना ते पण 80 बॅग टाकलेलं आहे.
बरं बरं. हां हां. बरं.
ते एकदम मिक्सचर करून एकदम व्यवस्थित नाही का
म्हणजे पूर्ण त्याची प्रक्रिया.
पूर्ण प्रक्रिया करून त्यानंतर टाकलेलं आहे.
बरं.
त्यावरती आपण नंतर बेसल डोस वापरले नाही का, सर्व प्रकारचे मायक्रोन्युट्रन्स 10-26 वगैरे, परत 1840 नाही का, सर्व प्रकारच्या NPK products वापरलेले.
हो, बरोबर. म्हणजे लक्षात घ्या, आपण जे शेणखत आपण गोठ्यातून आणून काही काही डायरेक्ट टाकतात, त्याच्या अगोदर त्यांनी सुपर फॉस्फेट टाकून शेणखत आणि कोंबड खतावर प्रक्रिया 1.5 महिना केली, ते मिक्सर करत राहिले आपल्या ट्रॅक्टरच्या रोटरनी आणि त्यानंतर प्लॉटमध्ये टाकलेली.
पहिला बार आहे ना तो, त्या पहिल्या बारचे आपले 11 लाख रुपये झाले नाही का. आपण 135 रुपयांनी जागेवर दिलं होतं नाही, 100 प्लस जागेवर दिला होता.
135 रुपयांनी जागेवरती माल दिला होता. बर
आणि दुसऱ्या वर्षानंतर दुसऱ्या वर्षाला आपले 23 लाख रुपये झाले
बर. 23 लाख रुपये किती झाडांमध्ये?
600 झाडांमध्ये नाही का.
600 झाडांमध्ये 23 लाख.
हां, 600 झाडामध्ये 23 लाख झाले. त्यावेळेस आपण 165 रुपये रेटने जागेवर दिला होता नाही का, बांगलादेश एक्सपोर्ट झाला पहिली गोष्ट.
बरं बरं.
आणि आत्ता 24-25 हार्वेस्टिंग होईल नाही का 10 एक दिवसात.
ओके. आणि अजून नवीन बाग लावलाय का तुम्ही याच्यावरती परत?
नाही, आता नवीन बाग लावण्याचं प्लॅनिंग आहे.
बरं.
आपण पहिलं जे पीक घेतलं त्याच्यावरती एक आयडिया बघून नाही का असं वाटलं लावू, पण आम्ही परत 300 झाडांचं परत प्लांटेशन केलेलं आहे.
हां हां. परत प्लांटेशन केलं, ते नवीन तुम्ही बाहेर धरलेला आहे तो 300 झाडांचा आहे.
हां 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 हो तेच. हां, 11 महिन्यात आपण त्याचं बाहेर धरलं नाही, त्याच्यावर 7 ते 8 किलो माल निघाला सरासरी.
बापरे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, लोक 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष थांबतात. ह्या 22 वर्षाच्या मुलाने म्हणजे शेतकऱ्याने, आदर्श शेतकऱ्याने 12व्या महिन्यातच बाहेर धरलाय. हे व्हरायटी कुठली सर ती?
भगवा सेंद्रिय आपली.
भगवा सेंद्रिय. 12व्या महिन्याचा बार धरलाय आणि जवळजवळ 8 ते 10 ते 12, जास्तीत जास्त 15 किलोपर्यंत माल निघतोय त्या झाडाचा. म्हणजे विचार करा, त्या झाडाची सुरुवातीपासून ते आत्ता बाहेर धरण्यापर्यंत त्यांनी निगा किती ठेवली असेल. बागेचं पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
पाण्याचं आपण पहिलं पाणी आपण 7 ते 8 तास देतो, पण उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये पाण्याची टंचाई असल्यामुळे आपण 2 तास डेली पाणी द्यायचो नाही का, दिवसाआड नाही का एक.
बर बरं.
आणि पाणी टंचाईमुळे आपण हे खाली आच्छादन म्हणून 5 दिवसाचे 5 ताचे ब्लॉक वापरले, त्यामुळं हां,
खाली पाचटाचे ब्लॉक वापरलेले आहेत. बरं, त्याचा फायदा कसा झाला आपल्याला?
त्यामुळे व्हाईट रूट पण जोराने वाढली आणि पाण्याचा वापर पण कमी झाला नाही का.
बरं.
ज्या ठिकाणी 2 तास पाणी लागेल त्या ठिकाणी 1 ते 1.5 तासात कवर व्हायला लागलं आणि ओलावा टिकून राहिला.
बरं. आणि जे आपण आता फळ दिसतंय ते फुगवणीच्या काळात लोक जास्त करून जास्त पाण्यावर भर देतात, तर पाण्यावर किती भर दिला पाहिजे अंदाजे?
पाण्यावर जर पाऊस जर असला तर वापशीनुसारच पाणी दिलं पाहिजे.
बरं.
जास्त पाणी देऊन मुळीचं डॅमेज होते नाही का.
डॅमेज होतं आणि नंतर तुमचा डाग येण्याची पण जास्त शक्यता राहते.
हां, जास्त.
मला आज मुद्दामून आज 2 भगवद्गीता द्यायचं आहे. माझे आज 2000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहे 15 दिवसामध्येच. याचं कारण सांगतो, हे साई कृषी सेवा केंद्राचे मालक पावसाहेब हिवरगाव पावसाचे यांचं जी फर्म आहे ती 10 ते 15 वर्षापासून आहे, पण त्यांनी हा जो शेतकरी घडवला त्यासाठी मी त्यांना आज एक भगवद्गीता देणार आहे आणि यांना एक देणार आहे यांच्या आईकडनं. पण मला असं जाणून घ्यायचं यांच्याकडनं 2 मिनिटं फक्त त्यांना बोलावं लागेल त्यासाठी. 17 वर्षाचा मुलगा डाळिंब लावतोय हा इतिहासच म्हणावा लागेल त्यांच्या आईवडिलांसाठी, कारण पत्र्याच्या घरातून 24 लाखाच्या घरामध्ये बंगला पण असा आहे का पूर्ण जबरदस्त बंगला आहे, VIP बंगला आहे. तर मला सांगा सर की 17 वर्षाचा मुलगा आला तुमच्याकडे, डाळिंब लावले असतील त्यांनी आणि औषध मागायला, तुमची काय प्रतिक्रिया होती तेव्हा? म्हणजे तुमच्या खरं तुमचंच मार्गदर्शन होतं, पण तुम्ही असं कसं ओळखलं की तो करू शकतो 100%?
नाही, काय माहिती, 17 वर्षाचा मुलगा, तरुण पिढी ज्यावेळेस शेतीमध्ये घुसते त्यावेळेस त्यांची जिद्द आणि चिकाटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
बरोबर बरोबर बरोबर
हा ज्यावेळेस माझ्या आला त्यावेळेस हा स्वतःच बोलला म्हणे मला डाळिंब करायचं आहे म्हणे, कसं करू?
बरोबर
म्हणलं ठीक आहे, तुझ्या पद्धतीने तू कर, मी तुला पुरेपूर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर
त्या पद्धतीने मी मार्गदर्शन केलं, त्यांनी कष्ट केले, कष्टाची आज त्याला चीज पण भेटली.
बरोबर. चीज मिळाली. योग्य माणसांची साथ जेव्हा लाभते तेव्हा खरा युवक घडतो. तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की असे शेतकरी, युवा शेतकरी घडवले पाहिजे आणि समाजापुढे आणले पाहिजे. हेच आपल्या चॅनलचं ध्येय आहे. तर तुम्हाला त्यांच्याबद्दल तुम्हाला 2 शब्द तुम्ही बोलावे अशी इच्छा आहे.
पहिली गोष्ट, सुरुवातच आपण महेश पावसे यांच्याकडून केली. त्यांचं मार्गदर्शन पूर्णपणे लाभलं आपल्याला. त्यांच्यानुसारच आपण प्रत्येक कामाची सुरुवात केली. त्यांच्या गायडन्सनुसार पूर्णपणे त्यांचं प्रत्येक गोष्टीत गाईड राहिलं आणि आपले पण कष्ट प्रामाणिक होते, त्यामुळं कोणत्याही गोष्टीला आपल्याला अडथळा आला नाही.
बरोबर.
आणि जे काही आपलं केमिकल लागेल, काही प्रोडक्ट लागेल, खते लागेल, सगळं खर्च वगैरे आहे तो सगळं आपण हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्यांना दिला.
बर.
तिने कोणते पैशाची किंवा लगेच लगेच मागणी केली नाही. एवढं तिने भरपूर सहकार्य केलं आणि ते त्यांच्यामुळेच एक असं या परिस्थितीवर आपण विजय मिळवला असं.
एक मुद्दा म्हणजे खरंच घेण्यासारखा आहे. हार्वेस्टिंग नंतर यांनी पैसे घेतले. थोडक्यात हे मान्य करणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, त्याला लय मोठं हृदय लागतं. ते यांनी मान्य केलेलं आहे. खरंच तुमचं मनापासून अभिनंदन. तुम्हाला फोन येतील बरेच, तेवढे फक्त फोन अटेंड करा आता.
<laughs>
Thank you.